नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण महाविकास आघाडीच्या आणि कॉंग्रेसच्या या विधानसभा निवडणुकीतील पराभवाची कारणं पाहणार आहोत. विशेषतः काल विधानसभेचा अध्यक्ष निवडले गेला आणि Rahul narvekar पुन्हा विधानसभेचे अध्यक्ष झाले. दोनदा, दुसऱ्यांदा मागचा 2.5 वर्षाचा टर्म आणि आता हे, आणि या ह्याच्यामध्ये सुद्धा आपण पाहिलेलं आहे की सुप्रीम कोर्टाने त्यांच्यावर ताशेरे ओढले, ते पक्षपातीपणे सर्वच आमदार त्यांनी पात्र केली, निकाल अशा पद्धतीने दिला आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे आमदार या निवडीला निषेध म्हणून अनुपस्थित राहिले आणि गद्दाराचा मुद्दा या निवडणुकीमध्ये होता. असं असताना सुद्धा काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादीचे उमेदवार सभागृहामध्ये उपस्थित होते. मग त्यांना ही कल्पना नव्हती का? त्यांनी हे नोंदवलं आणि ह्यांनी नोंदवलं नाही. म्हणजे अशा पद्धतीने महाविकास आघाडी ही अत्यंत विस्कळीत होती आणि या निवडणुकीसाठी जे प्रिपरेशन लागते ते प्रिपरेशन करण्यामध्येही कमी पडले आणि म्हणून आत्मचिंतन करणं हे अत्यावश्यक ठरते. निवडणुकांमध्ये पराभव त्या पक्षाच्या ऱ्हासाची कारणं काय आहेत, महाविकास आघाडीचा ऱ्हास का होत गेला, तर ही कारणं आहेत. म्हणजे कालसुद्धा तुम्ही एकमतावर नाही, जे शनिवारी विरोधकांनी आमदाराचा शपथविधी घ्यायला नकार दिला आणि रविवारी शपथ घेतली. आज शिवसेना अनुपस्थित आहे आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस उपस्थित आहे. हे सगळं काय सांगते आहे? आणि म्हणून जे काँग्रेसची जी कामगिरी आहे या विधानसभा निवडणुकीमध्ये, म्हणजे काँग्रेसला भक्कम साथ देणारं राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जाते, पण महाराष्ट्रातली ही जी कामगिरी जर पाहिली आपण तर ही लज्जास्पद कामगिरी अशी नोंद इतिहासामध्ये, राज्यशास्त्रामध्ये करावी लागेल. कारण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये विधानसभा निवडणुकीतील काँग्रेसची सर्वात वाईट व लज्जास्पद कामगिरी म्हणून 2024च्या निवडणुकीची नोंद होईल. काँग्रेस स्वतंत्र झाल्यानंतरही म्हणजे 1999मध्ये 75 तर 2014मध्ये 42 जागा जिंकली होती. म्हणजे स्वतंत्रपणे लढल्यानंतरही ती स्वतंत्र निवडणूक लढली होती. आता तर यंदा या विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोबत असताना फक्त 16 जागांवर यश मिळवणं म्हणजे हे काय आहे, म्हणजे कशा पद्धतीने आपण या निवडणुकीकडे पाहणार आहोत? आणि असं सगळं होऊन सुद्धा अद्यापसुद्धा महाविकास आघाडी एक नाही. आणि म्हणून मग ह्या निवडणुकीकडे आपण कशा पद्धतीने पाहतो आहोत, म्हणजे जोपर्यंत म्हणजे एखादी युती म्हणजे त्याच तुलनेमध्ये महायुतीच्या यशाचं आपण जर मूल्यमापन केलं तर आपल्या लक्षात येईल की महायुती एकसंघ होती, एक है तो सेफ है हे त्यांनी करून दाखवला. आणि लोकसभेला जी मुद्दे, प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते हे लक्षात घेऊन लोकसभेला त्यांनी वेगळे मुद्दे आहेत हे लक्षात घेऊन तयारी केली आणि लाडकी बहीण ही जी योजना आहे ती त्यांना खूप साथ देणारी ठरली. आणि म्हणून म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदारांचा मूड विधानसभेमध्ये बदलतो हे महाराष्ट्रातील मतदारांनी 2014 व 2019मध्ये दाखवून दिलेलं होतं. महायुतीला 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये 40पेक्षा जास्त खासदार मिळाले, तरीही जनतेने त्याच वर्षात झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस व राष्ट्रवादीला जवळपास 80पेक्षा जास्त ठिकाणी विजयी केले होते. निवडणूक बदलली की मतदारांचा प्राधान्यक्रम बदलतो हा अनुभव काँग्रेसच्या लक्षात आलेला नसावा. लोकसभेच्या यशातून आलेला आत्मविश्वास आणि त्या आत्मविश्वासाचे अति आत्मविश्वासात झालेले रूपांतर लक्षात येईपर्यंत काँग्रेसचा निकाल लागलेला होता हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्र हो, निवडणुकांचं विश्लेषण अनेकदा करावं लागत असते, अनेक अंगाने त्याचं आपल्याला परीक्षण करून पाहावं लागत असते. लोकसभा निवडणुकीतील स्ट्राईक रेटमुळे काँग्रेसला विधानसभा निवडणुकीत किमान 130 जागा मिळण्याची अपेक्षा होती. महाविकास आघाडीतील जागा वाटपाची सुरुवात होण्यापूर्वीच हरियाणा विधानसभा निवडणुकीचा निकाल समोर आला. मित्र पक्षाला डावलल्यामुळे काँग्रेसचा पराभव हा या निकालातून नेरेटिव्ह सेट झालेला होता. त्यातून काँग्रेस एवढी सावध झाली की महाराष्ट्रातील जागा वाटपात काँग्रेसला 100 जागांवर गुंडाळण्यात आले. आणि आपण पाहतो की काँग्रेसनी ज्या जागा लढवलेल्या आहेत त्या 101 पैकी 76 जागांवर भाजपसोबत त्यांचा सामना झालेला आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी, प्रियंका गांधी यांनी प्रचारसभा घेतल्या, मात्र त्या मोदी शहाच्या तुलनेत खूपच कमी व विस्कळीत होत्या हे आपण जाणीवपूर्वक लक्षात घेतलं पाहिजे. शेतकऱ्यांना भेडसावत असलेल्या सोयाबीनचा दर, कापसाचा दर या मुद्द्यावर काँग्रेसकडून प्रभावी हल्लाबोल झालाच नाही.
मग ह्यांचे मुद्दे काय होते? तर हे संविधान हातात घेऊन संविधान बचाव म्हणत होते. आणि मग सामान्य मतदाराला हे कळालंच नाही की ही निवडणूक आपली आहे असं त्यांना वाटलंच नाही. आणि म्हणून आणि मग लाडकी बहीण वरील जी टीका आहे ती काँग्रेसला भोवली, महाविकास आघाडीला भोवली. जे महायुतीने लाडकी बहीण योजनेबद्दल बोलत होती, महायुतीचे नेते लाडकी बहीण योजनेबद्दल बोलत होते आणि तेच त्यांना तारणारा मुद्दा होता, तर काँग्रेसचे नेते या योजनेच्या विरोधात बोलत होते. महायुती सत्तेतून गेल्यास ही योजना बंद पडेल असा नेरेटिव्ह मतदारात आयत्या वेळी सेट झाला. ही बाब काँग्रेस नेत्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनीही सत्तेत आल्यावर दरमहा 3000 रुपये देण्याची घोषणा केली. तोपर्यंत बराच वेळ म्हणजे पुलाखालून बरंचसं पाणी वाहून गेलेलं होतं. या निवडणुकीत महायुतीने आखलेल्या प्रचाराच्या ट्रॅपमध्ये महाविकास आघाडीचे नेते फसत गेले आणि त्यांच्या प्रश्नांना आपला प्रचार सोडून उत्तरे देत बसले. आणि म्हणून निवडणुकीमध्ये शेतकरी हा मुद्दा सुटला आणि राहुल गांधीच्या तोंडात उद्योजक गौतम अदानी यांना भाजपची मोदी शहा यांची होत असलेली मदत हेच मुद्दे पुन्हा पुन्हा आले. त्यामुळे ही निवडणूक स्थानिक जनतेला आपली वाटली नाही. लोकसभा निवडणुकीत आघाडीसोबत राहिलेला मराठा, मुस्लिम, दलित मतदार विधानसभा निवडणुकीतही आपल्यासोबत राहील असा आत्मविश्वास महाविकास आघाडीला, विशेषतः काँग्रेसला नडला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. राहुल गांधी सर्व सभांमध्ये संविधान हातात घेत बोलत होते, परंतु विधानसभा निवडणूक आणि संविधान याचा ताळमेळ महाराष्ट्रातील जनतेच्या लक्षात येत नव्हता. रणनीती आखण्यामध्ये महाविकास आघाडीला अपयश आलं. हे आता तिसरं कारण आहे, जे भाजपने लोकसभेच्या पराभवाची कारणे शोधत त्यावर ठोस कार्यक्रम हाती घेतला. संविधान बदलणार नाही, विरोधकांनी उठवलेली ही अफवा आहे, हे पटवून देण्यासाठी भाजपने विशेष अभियान राबविले. लोकसभा निवडणुकीमध्ये प्रभावी ठरलेला मनोज जरांगे पाटील फॅक्टर आपल्याकडे वळविण्यासाठी भाजपने मराठवाड्यात, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात जास्तीत जास्त मराठा उमेदवारांना संधी दिली.
आणि भाजपमधून जास्तीत जास्त मराठा उमेदवार निवडून आलेले आहेत हे लक्षात घ्या. एका भाजपमधून 40 उमेदवार निवडून आलेले आहेत. म्हणजे त्यामुळं मराठा मतदारांनी आपल्या सोयीनुसार निर्णय घेत सगळे सोयरेचा फॅक्टर चालविल्याचे निकालातून दिसून आलेला आहे. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर विधानसभा निवडणुकीसाठी जी विशेष रणनीती आवश्यक होती ती रणनीती आखण्यात काँग्रेस अपयशी ठरल्याचं दिसते, सबसेल अपयशी ठरल्याचं दिसते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे जागा वाटपातील आग्रही भूमिका, उमेदवारांचे इलेक्टिव्ह मेरिट, त्या भागातील सामाजिक स्थिती, उमेदवाराची लोकप्रियता, प्रचाराची रणनीती, महाविकास आघाडीतील नेत्यासोबत प्रचारात ताळमेळ फारसा दिसला नाही. काँग्रेसने या निवडणुकीसाठी स्वतःचा अजेंडा तयार करण्याऐवजी मित्रपक्षावर अवलंबून असल्याचे दिसले. भाजपने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, त्यामुळे शरद पवार व उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूती आहे आणि या सहानुभूतीचा आपल्याला फायदा होईल ही गृहीत धरलेली आशा काँग्रेससाठी घातक ठरल्याचेही समोर येऊ लागलेले आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे सांगली पॅटर्नचं उदात्तीकरण या महाविकास आघाडीला भोवलं. आता हे कसं भोवलं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सांगलीसाठी महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली. आता लक्षात घ्या, हा अत्यंत कळीचा मुद्दा आहे. त्यांच्या उमेदवारीला काँग्रेस नेते विश्वजित कदम व विशाल पाटील यांनी विरोध केला. म्हणजे विरोधाला यश येत नसल्याने कदमांच्या भरोशावर पाटलांनी अपक्ष म्हणून लोकसभा निवडणूक लढविली. या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना फक्त 60,000 मते मिळाली, तर अपक्ष विशाल पाटील यांनी 1 लाखाच्या मताधिक्याने येथून विजय मिळविला. जे विजयानंतर विशाल पाटील काँग्रेससोबत गेले, काँग्रेसच्या नेत्यांनी नंतर तेथील उमेदवारीच्या गमती जमती आतून केलेली मदत जाहीर सभामधून जगजाहीर केली. निवडणुकीत यश मिळाल्यास बंडखोरी खपवून घेतली जाते याचा नवीन पॅटर्नच सांगली पॅटर्न म्हणून समोर आला आणि याचा सुद्धा फटका महाविकास आघाडीला, काँग्रेसला, काँग्रेसचं हे एवढं लज्जास्पद पराभव होण्याला कारणीभूत ठरलेला आहे असं मला वाटते. महाविकास आघाडीला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या नाहीत. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला हाच सांगली पॅटर्न आणि या पॅटर्नचे झालेले उदात्तीकरण भोवल्याचं दिसते आणि हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तो पॅटर्न भोवलेला आहे. विधानसभेच्या जागा वाटपाचा तिढा सुटत नसल्याने परस्पर उमेदवारी यादी जाहीर करण्याची स्पर्धाच महाविकास आघाडीमध्ये लागली होती, हे आपण लक्षात घेणार आहोत का नाही? उमेदवारी मिळाली नाही तर सांगली पॅटर्न राबवू अशी भाषा ठणकावून बंडखोरांच्या तोंडातून दिसत होती. जे विधानसभा निवडणुकीमध्ये 21 ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झाल्या, या लढतीमुळे तब्बल 17 ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना फटका बसला. काँग्रेस आणि समाजवादी पक्षात 6 ठिकाणी लढत झाली, त्यातील 4 जागा भाजपने जिंकल्या. शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात 8 जागांवर लढत झाली. महाविकास आघाडीत इतर लहान लहान पक्षांना सोबत घेण्यात, समन्वय साधण्यात महाविकास आघाडी अपयशी ठरली. महायुतीतही 8 ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झाली, त्यांना फटका मात्र फक्त 2च ठिकाणी बसला. हे तुलनात्मकदृष्ट्या आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांनीही 8 ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती लढल्या महायुतीने, पण त्यांना फटका किती ठिकाणी बसला? 2 ठिकाणी बसला. आणि म्हणून या निवडणुकीच्या पराभवाची कारणं आपण जर शोधू लागलो तर आपल्या असं लक्षात येईल की या निवडणुकीमध्ये दुसरं या निवडणुकीचं वैशिष्ट्य हे आहे की दिग्गजांचा पराभव झालेला आहे. प्रदेश अध्यक्ष काठावर निवडून आले, पोस्टल मतांवर निवडून आले 208 मतांनी. हे काय आहे? जे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, यशोमती ठाकूर, के.सी. पांडवी, कुणालबाबा पाटील, संग्राम थोपटे, रवींद्र धंगेकर, कैलासवासी विलासराव देशमुख यांचे पुत्र धीरज देशमुख लातूरमधून, सतेज पाटील यांचे पुतणे ऋतुराज पाटील या दिग्गज नेत्यांना या निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना टपाली मतांनी तारल्यामुळे ते 208 या काटावरच्या मतांनी त्यांच्या अंगावर विजयाचा गुलाल पडला, ते विजयी झाले. ते आज विधानसभेमध्ये शपथ सभापतीच्या विधानसभा अध्यक्षाच्या शपथविधीला उपस्थित आहेत, ते आपण पाहतो आहोत. ते म्हणत आहेत की ह्यांना आम्ही बिनविरोध हे केलं तर आम्हाला उपाध्यक्षपद द्या, आम्हाला विरोधी पक्ष नेतेपद द्या. जे एवढ्या मोठ्या पडझडीमध्ये नितीन राऊत, विजय वडेट्टीवार, अमित देशमुख, विकास ठाकरे, विश्वजित कदम, ज्योती गायकवाड यांच्या रूपाने काँग्रेसने आपले पारंपरिक गट राखलेले आहेत. सत्ता येण्यापूर्वीच मुख्यमंत्री होण्याच्या स्वप्नाचे काय झाले याची खुमासदार चर्चा आता काँग्रेसच्या वर्तुळामध्ये रंगू लागलेली आहे. कारण नाना पटोलेंना मुख्यमंत्री केलं निलंग्याच्या सभेमध्ये अमित देशमुखांनी आणि निलंग्यामध्ये गुंडाराज चालू आहे आणि म्हणून कायदा सुव्यवस्था आणण्यासाठी गृह खातं, होम मिनिस्टर तुमच्याकडे ठेवा नाना असं म्हणाले आणि नाना होम मिनिस्टर झाले थोड्या वेळासाठी आणि त्यांनी या ठिकाणी कायद्याचं राज्य आणण्याचं बोललं. आणि तिथून किती किलोमीटर अंतरावर आहे लातूर. लातूरला गेल्यानंतर लातूरच्या सभेमध्ये नाना पटोलेंनी अमित देशमुखांना मुख्यमंत्री केला. म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आणि याची सगळी चर्चा व्हायला लागलेली आहे. आता काँग्रेसमध्ये निष्ठावान कोण ही चर्चा आता निलंग्यामध्ये सुरू झालेली आहे. अशोक पाटील निष्ठावान का अभय साळुंके निष्ठावान? म्हणजे जी परंपरा होती निष्ठावानाची, शिवाजी पाटील निलंगेकरांचा जो दबदबा होता, अशोक पाटील पराभूत झाले 3 वेळेस, पुन्हाही पराभूत होतील म्हणून त्यांना तिकीट डावललं गेलं आणि अभय साळुंकेला तिकीट दिला गेला. हा सगळा जो भाग आहे हाही आपल्याला लक्षात घ्यावा लागतो. त्याच्यानंतरचा कारण जर आपण पाहायला गेलो तर आपल्या असं लक्षात येईल की पक्ष संघटनेत हवं नवं नेतृत्व हे या महाविकास आघाडीच्या लक्षात आलं नाही, काँग्रेसच्या लक्षात आलं नाही. राज्यात 2019च्या निवडणुकीनंतर काँग्रेस अनपेक्षितपणे सत्तेत आली. सत्तेतून पायउतार झाल्यानंतर काँग्रेसने संघटनात्मक काहीही बदल केले नाहीत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले समर्थक आणि नाना पटोले विरोधक असे दोन गट आजही कार्यरत आहेत. लोकसभा निवडणुकीतील यशानंतर काँग्रेस नेत्यामध्ये असलेले हेवे दावे व वाद हे शांत झाले, परंतु संपले नाहीत, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचा मोठा परिणाम जागा वाटपाची चर्चा असो की उमेदवार निवड प्रक्रियेमध्ये दिसत होती. काँग्रेसने आता तरी नव्या फळीला संधी देऊन पक्ष संघटनेची बांधणी करणे आवश्यक आहे, हे काँग्रेस जर लक्षात घेत नसेल, म्हणजे कुठल्याही पक्षाचा जो ऱ्हास आहे तो त्याच पक्षामुळे होतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. रतन टाटांनी सांगितलं की पोलाद लोखंड हा दुसऱ्याने संपवता येत नसतो, लोखंड हा स्वतःला लागलेल्या गंजामुळे संपतो, तो गंजतो आणि तो संपतो. तशा पद्धतीचा गंज अलीकडा महाविकास आघाडीला लागलेला होता आणि म्हणून त्याचा ऱ्हास झालेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि आता जर आपण पाहिलं तर या म्हणजे महाराष्ट्र हे काँग्रेसचं भक्कम साथ देणारं राज्य म्हणून ओळखले जाते आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये विधानसभा निवडणुकीतील काँग्रेसची सर्वात वाईट व लज्जास्पद कामगिरी म्हणून 2024च्या निवडणुकीची कामगिरी ही जी आहे याची नक्की नोंद होईल असं वाटते आहे. काँग्रेस स्वतंत्र लढल्यानंतरही म्हणजे 1999मध्ये 75, तर 2014मध्ये 42 जागा जिंकली होती. यंदा मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार सोबत आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सोबत आहेत, असताना सुद्धा फक्त 16 जागांवर यश मिळालेलं आहे. याला काय म्हणणार आहोत आपण मित्र हो? अशा पद्धतीने आपल्याला पराभवाची कारणं शोधता येतात आणि ती पुन्हा पुन्हा शोधावी लागतात. हीच पूर्ण आहेत असं नाही, यापेक्षा अधिक काही वेगळी कारणं आपल्याला माहीत असतील, आपणही ती शोधावीत. कारण विरोधी पक्ष सक्षम झाल्याशिवाय लोकशाही व्यवस्थित होत नाही. एक पक्ष प्रबळ असेल सत्तेमध्ये, विरोधी पक्ष नसेलच, विरोधी पक्षाची क्षमता पूर्ण करण्याएवढे 29 आमदार कुठल्याच पक्षाकडे नसतील तर ही लोकशाही होऊ शकत नाही. संवैधानिक मार्गाने संविधान संपवण्याचा मार्ग यामध्ये धोका उद्भवू शकतो आणि म्हणून सजग नागरिकांनी याचा विचार केला पाहिजे आणि विरोधकाला सक्षम करण्यासाठी विरोधकाच्या चुका, पराभवाचं मूल्यमापन पुन्हा पुन्हा आपल्याला करावं लागेल. आणि म्हणून आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.